चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील गझलकार कविवर्य शिवाजी साळुंके यांची गझल मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. गझल आहे अंतिम सत्य, अंतिम सत्य. सवंगड्यांच्या मेळ्यामधला, सवंगड्यांच्या मेळ्यामधला मित्र बहु चांगला पाहिजे, मित्र बहु चांगला पाहिजे. सन्मार्गी कर्तव्यपरायण शब्दाला जागला पाहिजे. सन्मार्गी कर्तव्यपरायण शब्दाला जागला पाहिजे. आवाजवी पैशा अडक्याची नको अपेक्षा आपसातही, नको अपेक्षा आपसातही. आवाजवी पैशा अडक्याची नको अपेक्षा आपसातही. खर्चावरती घालत आळा, खर्चावरती घालत आळा, व्यर्थ घोळ टाळला पाहिजे, व्यर्थ घोळ टाळला पाहिजे. सन्मार्गी कर्तव्यपरायण शब्दाला जागला पाहिजे. जीव टाकीते ओवाळुनी माय पोटच्या गोळ्यासाठी, माय पोटच्या गोळ्यासाठी. जीव टाकते ओवाळुनी माय पोटच्या गोळ्यासाठी. श्रावण बाळासारखाच पण, श्रावण बाळासारखाच पण लेक तिचा वागला पाहिजे, लेक तिचा वागला पाहिजे. सन्मार्गी कर्तव्यपरायण शब्दाला जागला पाहिजे. नाती गोती ठोकरणारी धनदौलत ही बिनकामाची, धनदौलत ही बिनकामाची. नाती गोती ठोकरणारी धनदौलत ही बिनकामाची, धनदौलत ही बिनकामाची. झोपडीतल्या दारिद्र्याशी, झोपडीतल्या दारिद्र्याशी जीव जरा भांडला पाहिजे, जीव जरा भांडला पाहिजे. सन्मार्गी कर्तव्यपरायण शब्दाला जागला पाहिजे. भेद नसावा मनी जराही धर्मपंथ अन जातीपातीचा, धर्मपंथ अन जातीपातीचा. भेद नसावा मनी जराही धर्मपंथ अन जातीपातीचा. हेव्या दाव्या सहित मत्सर, हेव्या दाव्या सहित मत्सर वेशीवर टांगला पाहिजे, वेशीवर टांगला पाहिजे. सन्मार्गी कर्तव्यपरायण शब्दाला जागला पाहिजे.
स्वार्थाभोवती मन गुरफटते, हेही हवे अन तेही हवे, हेही हवे अन तेही हवे. स्वार्थासाठी मन गुरफटते, हेही हवे अन तेही हवे. श्रेष्ठ मानित परमार्थाला, श्रेष्ठ मानित परमार्थाला, स्वार्थ दूर सारला पाहिजे, स्वार्थ दूर सारला पाहिजे. सन्मार्गी कर्तव्यपरायण शब्दाला जागला पाहिजे. मरण टळेना कधी कुणाला, अंतिम सत्य हेच जगाचे, अंतिम सत्य हेच जगाचे. मरण टळेना कधी कुणाला, अंतिम सत्य हेच जगाचे. झिजता चंदन दरवळ सुटतो, झिजता चंदन दरवळ सुटतो, किरण जना भावला पाहिजे, किरण जना भावला पाहिजे. सन्मार्गी कर्तव्यपरायण शब्दाला जागला पाहिजे. सवंगड्यांच्या मेळ्यामधला, सवंगड्यांच्या मेळ्यामधला मित्र बहु चांगला पाहिजे, मित्र बहु चांगला पाहिजे. सन्मार्गी कर्तव्यपरायण शब्दाला जागला पाहिजे, शब्दाला जागला पाहिजे. धन्यवाद.